सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. श्री दत्तप्रबोध अध्याय अठरावा, अकरा गुरू. अनन्य भावानं गुरुचरणी शरण गेल्यास जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका होते. म्हणून हे माते, अत्रिमुनींनाच तू गुरु मानून स्वतःचा उद्धार करून घे, असं श्री दत्तात्रयांनी अनसुया मातेला म्हटलं. अनसुया दत्तात्रयाला म्हणाली, हे अवधूता, तू जे जे सांगितलंस ते ते मी एकाग्रपणे ऐकलं आणि माझं चित्त खरोखरच निर्मम झालं. तुझे अनुभव अगदी सविस्तर स्वरूपात तू मला सांगावेस अशी मी तुला विनंती करते. म्हणजे मग माझ्या औत्सुक्याचं निवारण होईल. म्हणून तुझ्या चोवीस गुरूंची माहिती तू मला सांग. मातेची उत्सुकता पाहून दत्तात्रयांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली. मला माझ्या सद्गुरूंनी अद्वैताचा स्पर्श केला, अनेकात एकत्व दाखवलं आणि तत्व विचाराचं निरूपण केलं. मला सांगितलं, हे अवधूता, मन अतिशय चंचल असतं, त्याला आधी काबूत आणायला हवं, विषय लोभाचा त्याग करायला हवा आणि अनासक्त निर्मळ बनायला हवं. जशी सरोवरात उमलणारी कमलिनी आणि तिची पानं सरोवरात बुडाल्यासारखी वाटतात, पण पाण्याचा स्पर्शही त्यांना झालेला नसतो, तसा अलिप्त राहण्याचा गुण घेऊन संसारात वावरावं आणि निर्विघ्न जीवन जगण्यासाठी उत्तम गुणांचा संग करावा. हे सद्गुरू समर्थांचे बोल मी माझ्या स्मरणात ठेवले आणि गुणग्राहक बनून अनेकांचे गुण अंगीकारण्याचा प्रयत्न केला. हेच मी यदूला सांगितलं आणि तुलाही सांगतो. प्रथम मी पृथ्वीला गुरु केलं. पृथ्वीकडे बघता बघता मला पर्वत, वृक्ष आणि भूमी दिसली. मला तिथे तीन गुणांचा साक्षात्कार झाला. आता प्रथम पृथ्वीचा गुण बघू. पृथ्वीचा विशेष गुण हा की तिला कितीही नांगरलं तरी ती दुःखी कष्टी न होता निर्मळ मनानं पीक देते. सरोवरासाठी, विहिरीसाठी खोलवर खणलं तर पाणी देते. एक प्रकारे जीवन देते. घाव घातले, खणले म्हणून खंतावलेली दिसत नाही. तिची अटळ शांती भंगत नाही. मानवी प्राणी या भूमीवर कितीतरी घाणेरडी कर्म करतो, सगळे विधी उरकतो, तिला अपवित्र करतो, पण तरी ती तक्रार करत नाही. मानवाचे सगळे अपराध ती सहन करते. कोणी तिच्या पोटात उत्तम पदार्थ पेरतो, कोणी तिच्या अंगावर उंच उंच इमारती, भव्य वास्तू बांधतो, कोणी स्मशानही बांधतो, पण ती सर्व सारखंच मानून शांत असते. तिला तिच्या स्तुतीचंही काही वाटत नाही आणि कोणी निंदा केली तर त्याचाही ती राग मानून घेत नाही. अद्वय अभेद शांतीत ती मग्न असते. तिच्या शांतीला कोणतीच उपमा देता येत नाही. हे माते, पृथ्वीकडून हा शांतिगुण मी घेतला. या पृथ्वीवर अनेक प्रकारचे वृक्ष येतात. काही घनदाट असतात, काही सुवासिक असतात, काही सुमधुर असतात. वृक्षाला पाणी घालणाऱ्या आणि वाढवणाऱ्या माळ्याला जसे हे वृक्ष सावली देतात, तसेच ते वृक्ष तोडणाऱ्यालाही सावली देतात.
त्यांच्या ठिकाणी भेदभाव नाही. एक उदाहरण आणखी सांगतो माते. तू उसाची झाडे पाहिली असशील. ती केव्हाही तोडली तरी गोडच लागतात. त्यांचे तुकडे केले, ते चरकात घातले, रस काढला तरी त्यांची गोडी यत्किंचितही कमी होत नाही. उलट रसामध्ये तर ती वाढतेच. हा रस उकळला आणि त्यावर जमा होणारी मळी दूर करत तो रस आणखी आटवत ठेवला तर तयार होणारी काकवी ही अधिकच गोड लागते. आणखी आटवलं आणि येणारी मळी काढून टाकली म्हणजे गूळ तयार होतो. त्याची गोडी काय वर्णावी. या उकळत्या रसावर आणखी काही प्रक्रिया केली की शुभ्र साखर तयार होते. म्हणजे या उसाला जितका जितका त्रास द्यावा तितकी गोडी विविध स्वरूपात वाढत राहते. तो आपली गोडी एवढी सुद्धा कमी होऊ देत नाही. त्याच्या ह्याच गुणाचा अंगीकार मी केला. आता पृथ्वीचा तिसरा गुण म्हणजे पृथ्वीवरल्या पर्वतापासून मी कोणता गुण घेतला ते सांगतो. या भूमीवर अनेक पर्वत आहेत आणि या पर्वतावर अनेक घनघोर अरण्य आहेत. त्या अरण्यात विविध प्रकारची जनावरं, पशुपक्षी आहेत. विविध प्रकारच्या वनस्पतीही आहेत. या सर्वांनाच हा पर्वत आसरा देतो. घनघोर पाऊस येवो, कितीही कडक ऊन पडो, अगर रक्त गोठावणारी थंडी पडो, जागेपासून एक रेस भरही न हलता तो सर्वांसाठी तसाच अविचल उभा असतो. त्याचा हा अचलत्वाचा गुण मी घेतला. असे शांती, दया, अचलत्व हे तीन गुण मी अंगीकारले. तसेच ते तूही आचरणात आण. वायूलाही मी गुरु मानलं आणि त्याच्यापासून दोन गुण घेतले. वारा अंगाला स्पर्श करतो पण दिसत नाही, तसाच तो सर्व वस्तुमात्रांनाही स्पर्श करतो. त्याचा गंध घेतो आणि तो सर्वत्र पसरवून गंधवाह होतो, पण वस्तूला जरासुद्धा हेल हलवत नाही. त्याचप्रमाणे तो शरीरभर फिरतो. नासिकेतून आत जातो, आतमध्ये सर्वत्र फिरून बाहेर येतो आणि सबंध शरीरभर खेळतो, पण कुठेही अहंकार ठेवत नाही. त्याचा जो हा असक्त व्याप्ती गुण आणि उपाधी होऊनही उपाधी भिन्न राहण्याचा जो गुण तो मी घेतला. अलिप्त राहण्याची प्रवृत्ती घेतली. ज्याला अंत नाही ते आकाश. या आकाशाच्या पोटी चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्रांची दाटी, मेघमाळांची सघन वस्ती, झंझावाती वाऱ्याची मस्ती. या आकाशात पक्षी स्वैरविहार करतात. ते उंच उडाले की वाटतं त्या पक्ष्यांनी आकाश व्यापलं, पण तसं ते नसतं. त्याचं निळेपण अभंगच असतं, अस्पर्शी राहतं. आकाश जीवनात भरलेलं दिसतं. एखाद्या मठात ते माठासारखं दिसतं, वस्त्रात वस्त्रासारखं भासतं. हलवून बघितलं तर हलवल्यासारखं हलल्यासारखं होतं, पण खरं ते हललेलं नसतं.
ते घटातही आलेलं नसतं नि वस्त्रावरही उतरलेलं नसतं. ते असतं त्याच जागी स्थिर असतं. आपल्याला नुसते निव्वळ भास जाणवतात आणि या भासमयतेमुळे आयुष्याचा नाश होतो. पण अभासत्व म्हणजे आकाश, निश्चल, निर्मळ, निर्दोष असा आकाश की ज्याला अंत नाही, ज्याचं मूळ सापडत नाही, पण जे ब्रह्मांड करंड्याचं झाकण होऊन राहिलं आहे. चौथा गुरु पाणी. पाण्याचा महत्वाचा गुण निर्मळपणा. पाणी स्वतः तर निर्मळ असतंच, पण दुसऱ्यालाही निर्मळ बनवतं, पवित्र करतं. पाण्याचा प्रवाह वाकवावा तसा वाकतो. आपल्या प्रवाहानं जाईल तिथे पाणी हिरवेगार रान तयार करतं. तीर्थ बनवून पाणी दुर्जनांचा उद्धार करतं, त्यांना पवित्रता देतं. पण ही सर्व कार्य करताना ते कुठेही नाराज होत नाही. उलट तृषा शमवण्याचं, भवताप शांत करण्याचं काम ते अगदी सहजतेनं करतं. त्याचं संगासारखं संग होणं आणि स्वतःबरोबर इतरांनाही निर्मळ बनवणं हे गुण मी घेतले, तसेच तूही ते घे. पाचवा गुरु अग्नी. हा पंचगुणी आहे. त्याचं सर्व चराचराला व्यापून उरणारं धगधगीत तेज, त्याची अतिअद्भुत शक्ती, कृतांत काळासारखी त्याची जाळण्याची प्रवृत्ती आणि सर्व भक्षक स्वभाव. सगळ्याचा घास घेताना हा भक्ष हा अभक्ष असा भेदभाव तो करत नाही. त्याला सर्व काही चालतं आणि शेवटी गिळंकृत केल्यावर तो त्या कोणत्याही वस्तूला आपल्यासारखंच बनवतो. अशा प्रकारे त्याचं कडकडीत वैराग्य, अनुताप हे गुण घेण्यासारखे आहेत. प्रखर चंडकिरण सूर्यामुळे घनदाट अंधाराचा नाश होतो आणि वस्तुमात्राचं ज्ञान होतं. आपल्या किरणांनी तो सागर शोषतो, तशीच भूमीही शुष्क बनवतो आणि मानवाला ऋतू देतो. शोषलेल्या पाण्याचे मेघ बनवून पाऊस पाडतो, शेत पिकवतो, मानवाला जीवन देतो. सहा ऋतू निर्माण करून दक्षिणायनात काही दिवस आणि उत्तरायणात काही दिवस असे भ्रमण करतो आणि दिगंताला प्रकाशाचं देणं देतो. सूर्यापासून मी ही अशी वैशिष्ट्य घेतली. आता शीतांशाचा योग तुला सांगतो. तापदाहाचा नाश करून शीतांश सुख देतं, तेजाला सौम्य बनवतं, रोगांचा नायनाट करतं, नाना प्रकारच्या वृक्षलतांची वाढ करतं आणि सुखाकडे नेतं. माते, आता जी हकीकत सांगणार आहे ती लक्षपूर्वक ऐक. ब्रह्मचर्य पालनासाठी मी वनात गेलो होतो, तेव्हा त्या वनात एका घनदाट वृक्षावर मी कबुतराची एक जोडी पाहिली. ती दोघंही प्रणयाराधनेत मग्न झाली होती. एकमेकांभोवती गोल गोल फिरून गुटरघुम करीत नाचत होती, चोचीत चोच घालून हितगुज करीत होती. त्यांना भोवतालच्या परिस्थितीचं ज्ञान नव्हतं.
त्यांचं स्वतःचं असं वेगळं विश्व निर्माण झालं होतं. कितीतरी काळ त्यांची अशी प्रणय साधना चालू होती आणि एक दिवस या प्रणय साधनेला फळ आलं. मादी गर्भवती राहिली होती. असेच आणखी काही दिवस लोटले. नर मादीची अतिशय काळजी घेत होता, तिला जपत होता. मादीनं अंडी घातली. योग्य वेळी ती अंडी फुटून त्यातून दोन पिल्लं बाहेर आली. आता त्यांचा संसार मोठ्या आनंदानं सुरू झाला होता. नरानं मोठ्या जोमानं काम करायला सुरुवात केली होती. तिघांसाठी चारा आणायला तो दूरवर एकटाच जात असे आणि दमून भागून घरी येत असे. पिल्लं मोठी होत होती म्हणून एक दिवस मादीही नरापाठोपाठ चारा आणायला बाहेर पडली आणि दुर्दैव आड आलं. एका पारध्यानं रानात जाळं लावलं होतं. नुकतेच पंख फुटू लागलेल्या कपोताच्या दोन पिल्लांनी तसं काही जग पाहिलं नव्हतं. ती उडाली आणि दाणे टिप टिपण्यासाठी खाली उतरली व जाळ्यात अडकली. पिलांच्या काळजीनं मादी लवकर घरट्याकडे परतली होती. घरट्यात येऊन बघते तर पिलं नाहीत. तिनं जेव्हा शोध घेतला तेव्हा ती पिलं पारध्याच्या तावडीत अडकलेली दिसली. तिचं काळीज फाटलं आणि तिनंही त्या जाळ्यात उडी घेतली. चारा पाणी घेऊन कपोतही घरट्याकडे परतला होता. आपलं कुटुंब असं पारध्याच्या तावडीत सापडलेलं पाहून दुःखानं त्याचं काळीज होरपळू लागलं, पण तो काहीच करू शकत नव्हता. मायामोहानं ग्रस्त झालेल्या त्याच्या मनाचा विलक्षण तडफडाट होत होता, पण त्याच्यावर इलाज नव्हता. विषयासक्त, संसारसक्त माणसाची गती ही अशीच होते. परमार्थ साधन हाच त्यावरचा उपाय. म्हणून म्हणतो माते, संसारात पडून विषयोपभोगामुळे कशी अवस्था होते हे मी प्रत्यक्ष पाहिलं आणि कायम ब्रह्मचर्यव्रत पाळण्याचं ठरवलं, म्हणजे वृथा संसार ताप नको. माते, त्याच वनात असणाऱ्या अजगरालाही मी गुरु मानलं. कसं ते मी तुला सांगतो. सर्व सापांमध्ये जो विशालकाय आहे, ज्याची गती मंद, स्थिर, निर्धारपूर्वक आहे, असा हा अजगर धीराचं, निश्चित वृत्तीचं उदाहरण आहे. हा एक जागी शांतपणाने पडून असतो. कधीही कोणाच्या वाटेला तो जात नाही. भक्ष्य शोधण्याची सुद्धा धांदल नसते. ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, या वृत्तीने तो वागत असतो. जवळ येईल आणि मिळेल तेच तो खातो. नाही काही मिळालं तर त्याला विवंचना नसते. तो उपाशी असला तरी कुणाजवळ काही मागत नाही. अयाचित वृत्तीने जगतो, चिंतारहित मनानं वावरतो. मानवानंही अशीच वृत्ती ठेवून परमार्थ साधायला हवा, कारण सर्वांना पाळणारा तारणारा तो जगदीश्वर आहे. शंभर योजन लांब रुंद असलेला सखोल आणि गंभीर सागरही मी गुरु केला. सागराच्या उंचीला तर मोजमापच नाही. आकाशाला भेदणाऱ्या त्याच्या उत्तुंग लाटांचं वर्णन करायला शब्दच कमी पडतील. या सागराच्या पोटात अनंत प्रकारचे लहान मोठे, प्रबल दुर्बल असे जीव नांदत असतात. नानाविध असंख्य रत्न, हिरे, माणकं, मोती चमचमत असतात.
कितीतरी बेटच बेट त्याच्या उदरात वास करत असतात. प्रत्यक्ष वडवानलही असतो, पण सागर सर्वांनाच सारख्याच वृत्तीनं आश्रय देतो आणि सर्वांवरच कृपाळूपणानं आपल्या जवळच्या मायेची पाखरण घालतो. खरं तसं पाहिलं तर सागराची शक्ती अफाट आहे. मनात आणलं तर एका क्षणात तो सर्व पृथ्वी जलमय करून टाकू शकेल, पण तो करत नाही. एका मर्यादेत राहतो, ती मर्यादा तो उल्लंघित नाही. आपल्या पात्राच्या आतच आपलं सामर्थ्य दाखवतो. त्याचे हे गुण योग्याच्या ठाई हवेत. माते, ज्योतीवर झेप घेणारा पतंग तू पाहिला असशीलच. त्याच्याकडूनही मी गुण घेतला. त्या पतंगाची गोष्ट मी तुला प्रथम सांगतो, ती ऐक. स्वर्गातल्या सुंदर सुंदर रूपवान स्त्रियांकडे बघून एक गंधर्व अतिशय कामातूर होई आणि आपली इच्छा शमवण्यासाठी अनेक उपाय योजी. शरीर नष्ट होण्याची वेळ आली तरी त्याची विषय वासना संपली नव्हती. त्याचा परिणाम म्हणून त्याला दुसऱ्या जन्मी पतंग व्हावे लागले. पतंग होऊनही त्याची वासना शमली नाही. ज्योतीवर झेप घेऊन जळून मरण्याचं नशिबी आलं. त्याचे पंख पाय जळून पडले तरी दुसऱ्या पतंगांनी त्या परिणामाची तमा न बाळगता ज्योतीवर झेप घेऊन तिला कवळायचं सत्र चालूच ठेवलं. एका मागोमाग एक मेले, पण त्यांनी विषय सुख सोडलं नाही. त्यांच्यात ही जी चिकाटी होती ती चिकाटी घेण्यासारखी आहे. संसारात अनेक स्त्रिया पतिव्रता असतातच असं नाही. त्यांना समाजामुळे, धर्मामुळे काही नियम नियम पाळावे लागतात आणि मनात नसतानाही काही व्रतांचं आचरण करावं लागतं. पतीवर आपली भक्ती आहे असं दाखवावं लागतं आणि नवरा मेला की त्याच्याबरोबर चरफडत सती जावं लागतं. सती जाताना त्या अग्नीला शिव्या शाप देतात, त्याचा धिक्कार करतात आणि म्हणून जन्ममरणाच्या फेऱ्यात संपूर्णपणे अडकून दुसऱ्या जन्मी त्या स्त्रियांना पतंगीचा जन्म प्राप्त होतो. या पतंग पतंगींना बघून माझं मन विटलं आणि मी विषयाचा संपूर्ण त्याग केला. माते, आतापर्यंत मी तुला माझे अकरा गुरू का व कसे केले ते सांगितले. तसे अनेक गुरू असतात, पण त्या सर्वांचं महात्म्य मी तुला सांगत नाही. महत्वाचं तेवढं मी तुला सांगितलं. उरलेल्या तेरा गुरूंचे गुण मी असेच विस्तारानं नंतर सांगतो. गुरु महात्म्याची थोरवी केवढी तरी महान आहे. त्या महात्म्याचं वर्णन जो कोणी अतिशय आदरानं ऐकेल तो मुक्त दशेप्रत जाईल, असं स्वतः भगवान श्रीकृष्णांनीच भागवतात शुकाच्या मुखातून सांगितलं. आपल्या स्वतःच्या सहृदय भाविक भक्तांसाठी पंढरीला विठुरायाचा अवतार घेऊन कटीवर हात ठेवून ते उभे राहिले आणि आपल्या भक्तवत्सल कृपादृष्टीनं सर्वांना पावन केलं. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील अठरावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.